प्रांजल सिद्धार्थ Albhar, इयत्ता दुसरी, जिल्हा प्राथमिक शाळा Albhar माळा, केंद्र दैठण. सर्व परीक्षकांना माझा नमस्कार. मित्रांनो, माझा आजचा विषय आहे माझे बाबा. भाषणासाठी आणि स्पर्धेसाठी सर्वजण माझे आई हा विषय घेतात. माझे बाबा मात्र नेहमीच उपेक्षित राहतात. म्हणूनच आज मी माझ्या बाबांची बाजू घेणार आहे. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. लपलेल्या भावनाचं जणू खोड असतं. लपलेल्या भावनाचं जणू खोड असतं. जगात सर्व काही देव घडवतो, पण त्याला प्रत्येक घरात जाता येत नाही. म्हणूनच त्यांनी बाबा घडवले असे मला वाटत. आपल्याला आईची जशी गरज आहे तशी बाबाच्या प्रेमाची सुद्धा गरज आहे. माझ्या बाबांचे नाव सिद्धार्थ आहे. माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. माझे बाबा मला फिरायला नेतात. माझे बाबा मला नवीन कपडे आणतात. माझे बाबा शेतकरी आहे. ते शेतात खूप कष्ट करतात व धान्य पिकवतात. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही. आज मी तुमच्यासमोर मी जे काय बोलू शकते ते माझ्या बाबांमुळेच. माझ्या बाबांनी मला निर्भीडता शिकवली. माझे बाबा माझा अभिमान आहे. कितीही संकट आले तरी दिवसभर हसणारा आणि रात्री अंथरुणात रडणारा, कोणालाही दिसणार नाही, मग मुलासाठी रक्ताचं पाणी करणारा हा माझा बाबा होय. माझ्या बाबाचं प्रेम सांगताना मला आठवते ते म्हणजे रामायण. कैकेयीने श्रीरामाला वनवास दिल्यावर दुःख कौशल्यालाही झालं, पण द्योतक मात्र पिता दशरथानेच केला. शुभाला संस्कार राजमाताने केले असले तरी शूरत्वाचे पैलू मात्र शहाजी राजांनीच पडले. शक्क तुकवान पुरुषांचा हात आमच्या घरावर आहे. आमच्या घराकडे कोणी वाकडी पाहण्याची हिंमत करत नाही. म्हणूनच मी म्हणाले, बाप तलवार ढाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर जपते खुशाल, बाप जागतो म्हणून घर जपते खुशाल. मित्रांनो, आपण याच्या शिखरावर किती उंच गेला तरी थोडं जगून बघा. आपल्या ज्याच्या डोळ्यात अभिमान कौतुक दिसत ते म्हणजे माझे बाबा. शेवटी मी एकच सांगेन, माझे बाबा कितीही रागवले तरी मी रुसायचं नाही, गोड मानायचं आणि त्यांच्या वाढदिवशी एखादं फूल देऊन फायदाच डे साजरा करायचा. बाप नसतो कोणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, बाप नसतो कोणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई मायेचा सागर हे सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षता बापाच्या ह्या व्यथा कोणीतरी जाणी. बाप नसतो कोणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, बाप माझा वेदनांचा धनी. माझ्या बाबांचे कितीही कौतुक केले तरी ते कमीच आहे. मी माझ्या बाबांवर प्रेम करते. असे बाबा मला मिळाले म्हणून मी देवाची खूप खूप आभारी. धन्यवाद.